खासदार साहेबांनी shirpur तालुक्यात नुकसानग्रस्त भागाला भेट दिली. भेट दिल्यानंतर त्यांनी शेस शेतकऱ्यांचं झालेलं हे अतोनात नुकसान पाहून त्यांनी सुद्धा दिलगिरी व्यक्त केली. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर एकीकडं शासन शासन अं, शेतकऱ्यांना जागृत करते की फळ वि फळ पीक विमा उतरवा, फळ पीक विमा उतरवा. दुसरीकडे शेतकऱ्यांची फसवणूक झालेली ही सरळ सरळ माननीय खासदार साहेबांनाही दिसून आली.
shirpur तालुक्यात जे माझ्या लोकसभा मतदारसंघात येतं तिथे अवकाळी पाऊसमुळे भरपूर नुकसान झालं आहे. जसं आपण पाहताय, मी एक शे आमोदे गावात एक शेतात भेट दिली आहे. आपण बॅकग्राऊंडमध्ये पाहत असाल की शंभर टक्के नुकसान झालं आहे केळीचं आणि शेतकऱ्यांचं तर आहे नुकसान, पण त्यांची फसवणुकी केली गेली आहे. का ज्या पद्धतीने ह्यांना विमा भरवला जातं, ते विमा कंपनी आता त्यांना इन्शुरन्स द्यायला नाकारता आहे, ते पण एक टेक्निकल ग्राउंडवरती की तारीख बदलली आहे, डेट बदलली आहे. तर मला वाटतं की हे जे टर्म्स अँड कंडिशन असतात हे श- शेतकऱ्यांना सांगत नाही, शेतकरी बांधवांपर्यंत खरोखर जी माहिती पोहोचत नाही आणि त्यांची खऱ्या अर्थाने फसवणूक झाली आहे. तर केंद्र सरकार असो का राज्य सरकार असो, त्यांनी याच्याबद्दल त्यांना मदत करावी, त्यासाठी मी प्रयत्न करेल, पत्रही देईल. पण जे पॉलिसी आहे, ही टर्म्स अँड कंडिशनची जी पॉलिसी असते त्याच्यामध्ये एक सुधार आणावा लागेल, ही असं मी केंद्र सरकार राज्य सरकारलाही विनंती करेल आणि माझ्या पद्धतीने जेवढं मदत करता येईल मी यांची मदत करणार आहे. पण मी राज्य सरकारला विनंती करेल की आपण इथे लक्ष द्यावं आणि यांची नुकसान भरपाई ते तुरंत करून द्यावं.